महाड औद्योगिक वसाहतीतील रोहन केमिकल्स कंपनीच्या महाड औद्योगिक वसाहत ठाण्याचे पोलीस व अंमली पदार्थ नियंत्रण विभाग NCB यांच्या संयुक्त कारवाईतून सुमारे 88.92 कोटी किमतीचा किटामाइन अंमली पदार्थ जप्त करण्याची कारवाई झाली असली तरी अजूनही काही कंपन्या संशयाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता औद्योगिक वसाहतीमधील कामगारांमध्ये चर्चिली जाते. महाड औद्योगिक वसाहतीतील पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून महाड MIDCतील प्लॉट नंबर E26-3 या प्लॉटमध्ये रोहन केमिकल कंपनी कार्यरत असून कंपनीच्या प्रांगणात सुरू असलेल्या बेकायदेशीर रसायन प्रक्रियेवर कारवाई करण्यात आली. या ठिकाणाहून 34 किलो किटामाइन पावडर आणि 13 किलो लिक्विड किटामाइन असा एकूण साठा जप्त करण्यात आला. या युनिटचा वापर कायदेशीर उत्पादनाऐवजी अंमली पदार्थ निर्मितीसाठी केला जात असल्याचं प्राथमिक तपासातून उघड झालं. या बेकायदेशीर व्यवहारात अनेक व्यक्ती तसेच लहान रासायनिक युनिट्स सामील असल्याचा संशय असून या प्रकरणी मच्छिंद्र भोसले राहणार जिते तालुका महाड, सुशांत पाटील राहणार मोपरे तालुका महाड, शुभम सुतार राहणार पाचगाव तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर व रोहन गवस राहणार 501 मार्बल आर्च मित्तल कॉलेजजवळ चिंचोली बंदर मालाड वेस्ट मुंबई यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. या प्रकरणी अंमली पदार्थ प्रतिबंधक कायदा 1985 NDPS act अंतर्गत 8C, 22C, 25, 27A, 29, 42 BNS 2023चे कलम 3(5) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईबाबत कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांनी कारवाई पथकाचं अभिनंदन केलं. याबाबत इक्बाल चांदका शेख वय वर्ष 35 महाड औद्योगिक पोलीस ठाण्यात कार्यरत असणाऱ्या पोलीस नाईक यांनी याबाबतची खबर दिली असून रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे व उपविभागीय पोलीस अधिकारी माणगाव पुष्कराज सूर्यवंशी यांच्या पथकाने ही कारवाई केली असून यामध्ये महाड पोलीस ठाण्याचे पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने, महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव, शफी गोरेगावकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक खाडे, पोलीस हवालदार गायकवाड, पोलीस नाईक बोटे, शेख, दराडे, दरेकर, गायकवाड, महाड शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी कांबळे, सोनगीर, कदम, संपते, आंधळे, चिले, कोल्हापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रावडे, सफी शनेकर, पोलीस शिपाई कांजर, कोळी बिरादार, भोईर, कारकुंड गुरव, आर्थिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे, पोलीस हवालदार पहलकर व पोलीस शिपाई सोंडकर यांच्या पथकाने ही कारवाई केली असून संपूर्ण नेटवर्क उघड करण्यासाठी पथकाकडून अधिक माहिती गोळा केली जाते. महाड औद्योगिक वसाहत पोलिसांनी केलेली कारवाई म्हणजे अंमली पदार्थांच्या बेकायदेशीर साखळीवर मोठा आघात असून अशा प्रकारच्या गुन्ह्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असं पोलीस विभागातर्फे सांगण्यात आलं.
तरी महाड औद्योगिक वसाहतीमधील अनेक बंद पडलेल्या कंपन्यांमध्ये अशाच प्रकारे बेकायदेशीररित्या रात्रीच्या सुमारास अंमली पदार्थ बनवण्याचा धंदा चालत असल्याचं औद्योगिक वसाहतीमधील अनेक कंपन्यातील कामगारांकडून चर्चिलं जात आहे. aj24taas news महाराष्ट्रासाठी मिलिंद माने, महाड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या aj24taas news Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.